आपल्या विहिरीमध्ये सध्या बोर आडवा बोर घेण्याचं काम चालू आहे आणि या साध्या क्रेनद्वारे 90 फूट ही जी काही आपली विहीर आहे त्याच्यामध्ये आता हे जे काम करणारे क्रेनवाले आहेत आपले मित्र, त्यांना सोडलेलं आहे. आणि पाठीमागं समोर ही जी मशीन दिसते ही जॅकची मशीन आहे, याला लाकडं लावले जात नाही आणि याद्वारे आता आपल्या विहिरीमध्ये आडवे बोर घेतले जाणार आहेत. बऱ्यापैकी आता दुष्काळाच्या झळा आपल्याला पोहोचत आहेत. मे महिना आहे आणि आता हे शेवटचा महिना म्हणजे येणारा महिना, एक महिना जड जाणार आहे आणि जूनच्या सुरुवातीला कधीही पाऊस पडत नसतो. जर पडला तर आपलं नशीब, पण मोसंबीसाठी हा सगळा प्रपंच चालू आहे. हे ओलं जे दिसतंय इथून आपल्याला पाझर आहेत, त्याच्यामुळं आपल्याला पाणी लागण्याची शक्यता आहे. अजून काळा दगड हिला लागलेला नाही आहे. 90 फूट विहीर झालेली आहे. पावसाळ्यामध्ये हिला काठोकाठ पाणी असतं, पण आता ही परिस्थिती तुम्हाला दिसते समोर.
टेकला का?
हो हो,
हा, खोला मोकळा कर. हा.
बोला भाऊ.
हो. हा.
मोटरची सोल वर वाढा म्हणते.
हा.
हॅलो, चला समोर नक्कीच आपण व्हिडिओ पाणी लागल्याचाही टाकू आणि काम करत असतानाही टाकू. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर धन्यवाद. रामराम.